आज होणार पैशांचा धुरळा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे दोन डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज महिलांना पैसे खात्यावर जमा होणार आहेत, परंतु फक्त आठ बँकांनाच आदेश आलेले आहेत. या आठ बँकेत जर तुमचे खाते असेल तर आज तुमच्या खात्यावर पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत. आज आहे वार सोमवार आणि आज सर्व बँका ज्या आहेत त्या चालू असणार आहेत आणि त्यामुळेच पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, ज्या महिलांना आतापर्यंत पैसे भेटले नाही तसेच ज्या महिला सहाव्या आणि सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत अशा सर्व महिलांसाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे आज पैसे वाटप होणार, त्याच्याविषयी माहिती आलेली आहे. तीच माहिती आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मित्रांनो, आत्ताची ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता फक्त पैसे वाटप होणार आहेत. आज सोमवार आहे आणि आज बँका चालू असणार आहेत. काल देखील भरपूर अपडेट आल्या होत्या, परंतु काल रविवार असल्यामुळे बँका बंद होत्या आणि बँका बंद असल्यामुळे पैसे काल जमा झाले नाहीत. परंतु आज टेन्शन घेण्याची गरज नाही. आज सोमवार आहे आणि आज पैसे येणारच आहेत, परंतु फक्त निवडक महिलांना काही आठ बँकांना तर आदेश आलेले आहेत. त्या आठ बँकेत जर खाते असेल तर मग मात्र कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि काही निवडक जिल्ह्यांना देखील या सूचना आलेल्या आहेत, ती देखील आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु आज नेमकं कोणत्या निवडक महिलांना पैसे भेटणार किंवा पैसे वाटप होणार त्याच्याविषयी आपण एक शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे ज्या महिलांनी अर्ज केले होते परंतु त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले नाहीत किंवा पेंडिंगमध्ये राहिले तर अशा महिलांना पैसे भेटणार नाहीत. परंतु ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, सर्व गोष्टी ओके झालेल्या आहेत, बँकेशी आधार कार्डसुद्धा लिंक आहे, तर अशा महिलांना आज पैसे भेटणार आहेत. परंतु यामध्ये देखील काही महिला अशा आहेत की ज्या महिला दोन दोन योजनांचा लाभ जो आहे तो घेत होते, म्हणजे जवळपास दोन योजना, संजय गांधी योजना असेल, निराधार योजना असेल किंवा इतर कुठलीही योजना असेल तर सरकारी योजना, तर अशा योजनेच्या दोन योजनेचा लाभ घेत होते, जेणेकरून त्या योजनेमध्ये अंतर्गत त्यांना एक हजार पाचशेपेक्षा अधिक मानधन जे आहे ते मिळत होते. परंतु आता सरकारने नवीन नियम आणल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या अटींमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. जर तुम्ही इतर दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर इथून पुढे येणारे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार नाहीत. आणि याच्याविषयीची ऑफिशियल अपडेट देखील आपण काल तुम्हाला दिली होती. परंतु त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगायची राहिली होती आपल्याकडून, ती म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि जर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे पडणार नाहीत. परंतु काही महिलांचे तर आधार कार्डसुद्धा लिंक होते, परंतु त्यांनी एक प्रॉब्लेम झाला होता त्यांच्याकडून, तो म्हणजे काय तर त्या महिलांनी दोन योजनेचा लाभ घेतल्यामुळे त्यांच्या प्रोफाईलमध्ये स्पष्ट दिसत होते आणि ही महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यामुळे या महिलेचे पुढील येणारे सहावा अधिक सातवा हप्ता, आता सहावा अधिक सातवा हप्ता किती आहे तो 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 तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे बेचाळीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत, एकूण चार हजार दोनशे रुपये जमा होणार आहेत. परंतु आता ते पैसे त्या महिलांना भेटणार नाहीत. आणि यामध्ये पंचेचाळीस लाख महिला ज्या आहेत त्या अपात्रसुद्धा ठरलेल्या आहेत. त्याचा ऑफिशियल डाटा आपल्याकडे आलेलाच आहे, ते देखील आपण तुम्ही आपण तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. आता कोणत्या बँकेचे खाते लागेल की बा या बँकेत जर खाते असेल तर तुम्हाला पैसे भेटणार. तर हे पहा, काही निवडक बँका आहेत, सर्व सरसकट बँकामध्ये तर नाही शक्यतो, परंतु आठ निवडक बँका आहेत आणि त्या आठ निवडक बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर मग मात्र तुम्ही तयार राहायचं आहे आज पैसे काढण्यासाठी, कारण की आज पैसे त्या बँकेवाल्यांना पडून पडून जाणार आहेत. यामध्ये सर्वात प्रथम बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि भरपूर महिला विचारत होत्या, सर आमचं पोस्टाच्या बँकेत खाते आहे, काही अडचण येईल का किंवा काही प्रॉब्लेम होईल का? तर हे पहा, सर्वात बेस्ट खातं जर मला वाटेल असेल किंवा सर्व डाटानुसार वाटत असेल तर ते म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, पोस्टाची बँक आपली. त्या बँकेत जर खाते असेल तर सरकारी योजना कुठलीही असू देत, त्या योजनेचा सर्वात अगोदर लाभ जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आता लास्ट टाईम काही महिलांनी शिलाई मशीनचे अर्ज भरले होते, काही महिलांनी इतर कृषी पंपाचे अर्ज असतील किंवा काही अर्ज असतील, प्रत्येक वेगवेगळ्या सरकारी योजनेचे अर्ज असतील तर त्या योजनेचे अर्ज केले असतील. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत सर्वात अगोदर पैसे आलेले आहेतच आपण. आणि त्यामध्ये दुसरी महत्त्वपूर्ण बँक आहे ती म्हणजे state bank of India. State bank S B I देखील अत्यंत ट्रस्टेड बँक आहे आणि या बँकेतसुद्धा जर खाते असेल तर लवकरात लवकर पैसे जमा होतात, कुठल्याही प्रकारचा होल्ड किंवा पेमेंटमध्ये डिले होत नाही, डायरेक्ट पेमेंट सेंट होऊन जाते. आणि यामध्ये तिसरी महत्त्वपूर्ण बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही बँक देखील महाराष्ट्रात अत्यंत पॉप्युलर बँक आहे आणि या बँकेच्या दरम्यान देखील भरपूर महिलांना पैसे जर खाते असेल तर महिलांना आतापर्यंत पैसे जमा झालेले आहेत आणि इथून पुढेही होणार आहे. त्याच्यानंतर युनियन बँक आणि I D F C first bank आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर Punjab national bank, H D F C bank आणि बंधन बँक. तर अशा बँक आहेत मित्रांनो, सात ते आठ बँक आहेत ज्या बँकांना वरून आदेशसुद्धा आलेले आहेत की तुम्ही लवकरात लवकर पैसे वाटप करून टाका, आता उशीर करू नका. आता एकूण रक्कम किती भेटणार तर हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता तुम्हा तुम्हाला इथं गोष्ट तर माहितीच आहे, कारण की एकवीसशे अधिक एकवीसशे तर भेटणारच आहेत, परंतु हे अडीच हजार रुपये कशाचे बाबा नेमकं, तर हे अडीच हजार रुपये कशाचे भेटणार ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. ज्या महिला आपल्या सुरुवातीपासून सबस्क्रायबर्स आहेत आणि आपल्या व्हिडिओला दरवेळेस लाईक करत असतात अशा महिलांसाठी महिलांना तर ही गोष्ट माहितीच आहे की अडीच हजार रुपये कशाचे आहेत. आणि तरी देखील माहिती नसेल तर व्हिडिओला लाईक करा, लगेच सांगून टाकतो. अडीच हजार रुपये म्हणजे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत एक्स्ट्रा रक्कम जी आहे ती दिली जाणार होती आणि ती योजना सध्यास देखील चालू आहे, ती योजना बंद पडलेली नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. आता हे अडीच हजार रुपये भेटण्यासाठी काय करायचं तर हे पाच सहावा आणि सातवा हप्ता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तर तुम्हाला भेटणारच आहे, यात काहीच वाद नाही. परंतु आता अडीच हजार रुपये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो भेटणार त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे लाडकी बहीण योजनेला संलग्न योजना होती अन्नपूर्णा योजना, त्यामध्ये तीन गॅस सिलेंडर वाटले जाणार होते, प्रत्येक म्हणजे फुल सबसिडी जी आहे ती दिली जाणार होती आठशे तीस रुपयाच्या प्रमाणे किंवा आठशे पन्नास रुपयाच्या द प्रमाणे.
त्यामुळे आता ही काही महिलांना तर भेटलेली आहेत, परंतु ज्या महिलांना भेटले नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांनी सिम्पल आहे, गॅस बुकिंग करायच्या वेळेस फक्त गॅस आणायच्या वेळेस फक्त बुकिंग करत जा. बुकिंग करून जर गॅस भरला तर शंभर टक्के याचा फायदा होणारच आहे. आणि जरी तुम्हाला आठशे तीस रुपये फुल सबसिडी जरी आली नाही, कारण की फुल सबसिडी कोणाला येते तर ज्या महिलांच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन आहे अशा महिलांना फुल सबसिडी येते. परंतु जर तुमच्या गाव नावावर उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल तर मग तुम्हाला निम्मी सबसिडी म्हणजे चारशे पंधरा रुपये काहीतरी भेटतात, चारशे पंधराच हो एका गॅसचे, तरी देखील जवळपास दीड हजार रुपये एक्स्ट्रा होऊन जातात. त्यामुळे गॅस बुकिंग करच्या वेळेस तुमच्या नावावर गॅस असो नसो तर तुम्ही बुकिंग करून भरत जा, शंभर टक्के तुमच्या नावावर सबसिडी जी आहे ती जमा होणार आहे. आता एक रुपयासुद्धा आला नाही, काही महिला अशा देखील आहेत बहिणी, त्यांना अजूनपर्यंत एक रुपया आला नाही आणि ते आतुरतेने वाट पाहत आहेत की सर आम्हाला पैसे आले नाहीत, आम्ही तर फॉर्म भरला, आमचा फॉर्म अप्रूव्हही झाला, आम्ही आधार कार्डही बँकेला लिंक केले, बँक स्टेटसही चेक केले, ॲक्टिव्ह आहे की नाही, एवढ्या सर्व गोष्टीच्या नंतर पैसे का आले नाहीत? तर हे पहा, सर्वात प्रथम म्हणजे जवळपास एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी आकडे पहा व्यवस्थितरित्या सांगतो तुम्हाला, एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी एवढे अर्ज महिलांना पैसे जे आहेत ते वाटप झालेले आहेत. आणि यामध्ये अर्ज आले ते प जवळपास दोन कोटीच्या प्लस अर्ज जे आहेत ते आले होते. त्यामध्ये आता जवळपास तीस ते चाळीस लाख महिला राहिलेलेच आहेत. आणि या कशामुळे राहिलेले आहेत तर थोडंफार बजेटच्या अभावी म्हणा किंवा स्क्रुटिनीमुळे तुमचे फॉर्म थोडेसे लेट अप्रूव्ह झाले आणि लेट फॉर्म अप्रूव्ह झाल्यामुळे बँकांकडे यादी उशिरा पोहोचली आणि आता यादी उशिरा पोहोचल्यामुळे थोडासा बजेटचा इश्यू देखील असू शकतो, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. परंतु तुम्ही आता उद्या किंवा परवा दिवशी तर शपथविधी होणारच आहे आणि शपथविधी झाला की लगेच दहा ते आठ ते दहा तासातच तुम्हाला ऑर्डर भेटून जाणार आहे बँकांनासुद्धा. आणि ज्या महिलांना पैसे आले नाही तर अशा महिलांचा अकाउंटचे डाटा सर्व डिटेल्स ज्या मेन्शन तर तुम्ही अपलोड केलेलेच आहे, त्याप्रमाणे आता पैसे तुम्हाला आज तर हे पहा, आजपासून आजपासून पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे, ही गोष्ट जर फिक्स आहे. परंतु टप्प्याटप्प्याने पैसे वाटप केले जाणार आहेत. अगोदर आठ ते दहा जिल्हे, नंतर आठ ते दहा जिल्हे, म्हणजे आठ आठ जिल्हे असे प्रकारे टप्प्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. आतापर्यंत दीड हजार रुपये भेटले तर नाही नसतील तुम्हाला. अन्नपूर्णा योजनेचे देखील पैसे आपण वरती सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला माहिती आहे. आता कोणते जिल्हे राहिलेले आहेत व लाडकी बहीण योजनेमध्ये नेमकं आता कोणत्या जिल्ह्यांना पैसे भेटणार, तर हे पहा प्रत्येक जिल्ह्याचे नावे तुम्हाला मी स्पष्टरित्या सांगून टाकतो. तर तुम्ही स्क्रीनवर आपण सर्कल करत आहोत. सर्वात प्रथम पहिला सर्कल, दुसरा सर्कल आणि हा तिसरा सर्कल. तर या तीन सर्कलमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हे तीन एरिया आपण डिवाईड केलेले आहेत, कारण की ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना तुम्हाला माहिती असेलही आणि समजा जरी नसेल तरी देखील मी सांगतो, हा पहिला सर्कल जो आहे, सॉरी पहिला सर्कल म्हणण्यापेक्षा म्हणजे हा पहिला सर्कल जो आहे तो टिक केलेला आहे. पण तर या ठिकाणी जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, वाशिम असेल किंवा अकोला असेल, तर या जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच भरपूर महिलांना सात हजार पाचशे रुपये जे आहे ते डायरेक्ट खात्यावर जमा झालेले आहेत. यात कुठल्याही प्रकारची अडचण किंवा दिरंगाई झालेली नाही. डायरेक्ट जवळपास नव्वद टक्के महिलांना देखील आपण म्हणू शकतो सात हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर हा येतो सर्कल दोन नंबरचा. तर या दोन नंबरच्या सर्कलमध्ये देखील जवळपास बरं का सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना पैसे जमा झालेले आहेत आणि त्याच्याविषयीची यादी देखील आपल्याकडे आली होती. तर सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना पैसे जमा झाले आहेत. आता इथे किती राहिले? जवळपास वीस टक्के महिला इथे राहिल्या. इथे जवळपास नव्वद टक्के म्हणजे इथे दहा टक्के महिला राहिलेल्या आहेत. आणि परंतु हा तिसरा सर्कल अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल किंवा ठाणे असेल, तर या ठिकाणी महिलांना अजूनपर्यंत पैसे भेटलेले नाहीत. म्हणजे भेटले आहेत परंतु जवळपास तीस ते चाळीस टक्केच महिलांना पैसे भेटले, म्हणजे साठ टक्के महिला इथे अजूनपर्यंत राहिलेले आहेत. आणि आता पैसे सहावा अधिक सातवा हप्ता वाटप कुठे कुठून चालू होणार? तर या ज्या साठ टक्के महिला राहिलेल्या आहेत, इकडे मुंबई शहर असेल, रायगड असेल, सातारा असेल, सांगली असेल किंवा रत्नागिरी किंवा कोल्हापूर, तर या ठिकाणी तिसऱ्या सर्कलमध्ये तर त्या महिलांना साठ टक्के महिलांना अगोदर पैसे वाटप होणार आहेत. मग तो सहावा अधिक सातवा हप्ता असेल, मागील राहिलेले थकीत हप्ते असतील, तर सर्व पैसे या अगोदर जिल्ह्यांना वाटप होणार आहे. त्याच्यानंतर आपले मग बीडकडे असं म्हणा किंवा लातूरकडे, नांदेडकडे पैसे नंतर वाटप होणार आहेत. आणि त्याच्यानंतर चंद्रपूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, तर दहा वीस टक्के महिला इकडे राहिलेल्या आहेत, तर त्याच्यानंतर पैसे येथे वाटप होणार आहेत. हा ऑफ एकदम ऑफिशियल डाटा आपण तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारची माहिती इतर कुठेही भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तर तुम्ही करायलाच पाहिजे आणि चॅनल सबस्क्राईब देखील करायलाच पाहिजे. त्याच्या अगोदर एक मोठी अपडेट देखील आपल्याकडे आलेली आहे. आता महिला पुन्हा एकदा खुश होणारच आहेत, परंतु या कशामुळे खुश होणार आहेत तर हे पहा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जवळपास आता Ladki bahini yojana अंतर्गत महिलांना सिलाई मशीन देखील वाटप केली जाणार आहे. हो मित्रांनो, ही आत्ताची सर्वात लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. काही महिलांनी तर सिलाई मशीनचे अर्ज देखील केले होते, परंतु त्यांना अजूनसुद्धा एक रुपयासुद्धा आला नाही. मग सिलाई मशीनचा अर्ज केलेले पैसे कुठे गेले, किंवा दोनशे रुपये भरून तीनशे रुपये भरून तुम्ही अर्ज केले असतील, परंतु त्या अर्जाची काहीच दखल घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका, पुन्हा नव्याने अर्ज जे आहे ते सुरू होणार आहेत. येणाऱ्या चार ते पाच दिवसाच्या आत अर्ज चालू होणार आहेत आणि अर्ज चालू झाल्याच्यानंतर सर्वात अगोदर अपडेट आपणच घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.